या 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 या. I I I, भिजली भिजली माऊ, भिजला गो माझं माऊ, भिजलं भिजलं गो. माझी पिल्लू कशी भिजली, कशी भिजली. थांब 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 थांब. बघा माऊ भिजली. पाऊस भरपूर पडतोय, भरपूर खूप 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 पाऊस पडतोय. नालासोपाऱ्यामध्ये पाऊस धडाधड धडाधड पडतोय बघा. आता आली कामावरून मी. माऊ पण माझी भिजली आहे बाहेर. आबा, तुझी मम्मा कुठे गेली? तुझी मम्मा कुठे गेली? तुझी मम्मा कुठे गेली? मला का चावतोय हो? मी तुला पुसते ना, तुला पुसते ना मी, तुला पुसते ना मी, तुला मी पुसते ना, तुला मी पुसते ना. मला कशाला चावतो बाबू? हां या, हां बस बस बस. बघा भिजली माऊ माझी. मी काय केलं तुला? मी काय केलं? मी काय केलं? मी काय केलं? स्वीटी झोपले लपून. गडगड मामा आलाय भरपूर मोठा, गडगडतोय पण, पाऊस पण पडतोय. माऊ ओली झाली आहे. माऊची आई, माऊचा बापूस, माऊचा भाऊ गायब झालेत कुठेतरी. हा माऊ एकटा बसला इकडे. आ नको जाऊ, तुझं चांगलं करते, मला चावतो, मला चावतो माऊ, मला कशाला चावतो माऊ, मला कशाला चावतो? अरे पाऊस बघा भरपूर पडतोय. माऊ चावू नको रे. पाऊस भरपूर पडतोय बघा. हां हां माऊ पाऊस पडतो, पाऊस पडतोय बाहेर, पाऊस पडतोय. भिजलीस तू, भिजली माऊ, माझी माऊ भिजली, माझी माऊ भिजली. वाघाची मावशी, वाघाची मावशी. बघा धडाधड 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 पाऊस पडतोय आज. लाईट गेलाय बाहेर. आवाज येतो का पावसाचा? पोरं कामाला गेलेत सर्व. काय करायचं? पाऊस आलाय, भरपूर पाऊस आलाय माऊ. ए माऊ, पाऊ भरपूर आलाय, पाऊ भरपूर आलाय माऊ.